आज इथे देशिंग इथे आमच्या घरी देशी गाईचा डोहाळे जेवणाचा कार्यक्रम केलेला आहे. तरी आमचे बंधू श्री एकनाथ भीमराव डुबुले यांनी एक देशी गाय ही गोमाता आहे या पद्धतीनं विधीपूर्वक गाईचं डोहाळे जेवणाचा कार्यक्रम इथे आज घेतलेला आहे. तरी त्यांचं सर्वांच्या वतीनं अभिनंदन, कारण असे एक नवीन पद्धतीचा एक रूढ म्हणजे गाई ही आपली गोमाता आहे आणि तिची सर्व पद्धतीने कुठलाही तिचा साधं तुमचं गोमूत्र म्हणा किंवा काही गोष्टी ती औषधिक आहे आणि तसंच त्या पद्धतीने तिला आपण फक्त ह्याच्या मनामध्ये न मानता प्रत्यक्षामध्ये तिचं पूजा करून त्यांनी आज या पद्धतीचं इथं डोहाळा जेवणाचा कार्यक्रम केलेला आहे. तरी हे तुमच्या संकल्पना कशी काय डोक्यात आली, काय तुला काय वाटलं म्हणून हे विषय म्हणजे असं करायचं ठरलं?
मला गाईची आवड आहे म्हणून केले.
तरी या काय करण्यात आलेलं आहे, आज ज्यांच्या घरी गायी आहेत त्या अशा सर्व लोकांना आमंत्रित करून त्यांचं इथं उपस्थिती आणि जेवणाचा कार्यक्रम केलेला आहे. तरी ठीक आहे.